शुभ सकाळ मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज पुन्हा एकदा सकाळीच व्लॉग चालू केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे मी चाललेली आहे बाहेर. बाहेर कुठे हे तुम्हाला कळेलच. आणि साहेब मला आता सोडणार आहेत. सो आजचा व्लॉग पण खूप इंटरेस्टिंग असणार आहे, त्याच्यासाठी तुम्हाला व्लॉग बघावा लागेल, लाईक शेअर करावं लागेल. सो चला जाऊया आपण.
मामू खा, मामू घ्या मामू. नको बस करा. ब्लॉक काढायला लागले तिकडे बघायचं, असं करायचं. आजू इकडे बघ, आजू इकडे बघ, आजू इकडे बघ, आजू आजू इकडे
उलट बघा बघायला.
रात्रीची किती वाजता म्हणला?
सुप्रे स्माइल.
मी आज यांच्या शेतामध्ये आलेली होती, कारण का आज यांच्या शेतामध्ये सौम्य अमावस्येची पूजा केली जाते आणि ही पूजा मला बघायची होती, कारण का आपल्या साईडला अशी पूजा केलेली कधी बघितलेली नव्हती. आणि हा खूप जुना व्लॉग आहे, मला अपलोड करायला थोडा उशीर झालेला आहे, पण पूर्ण व्लॉग बघा कारण का खूप एन्जॉय केलेला आहे आणि खूप इंटरेस्टिंग व्लॉग आहे. ते पुढे तुम्हाला कळेलच व्हिडिओ बघितल्यावर.
ए मला दे गाव.
का रडायला तिथं पूजा करताना काढायचं
हम्म.
थांब की काढू दे, त्यांनी काढायला लागत तसं.
काढायला
ए शुभम याला ए
परत गुडे त्याच्यातला त्यातला चमचा घेऊ कशाला डबल करायला.
काय हे काहीच आहे त्यात चुन्या डबी द्या मला.
कॅरी बॅग मध्ये सुपाऱ्या मी कुठं आणल्या? तू घेतल्या म्हणली सुपाऱ्या.
लाता आई.
ती मी घेतले चुना लावायला मला काढाय.
मग
हे कोणते देव?
हे पांडव म्हणतात.
सात पांडव.
हा, सात पांडव म्हणत नाहीत का?
अच्छा.
पाचवी पांडव, सहावी द्रौपदी आणि सातवी कोणती म्हणतात का ते.
हा हा अच्छा.
मी तिकडे मी तसं नाही तिकडे
हा चुना.
हम्म.
त्याच्यावर काय काय शिव का
आणि अशी झाडं आलेच नाहीत ना, असं चौकडून यायला पाहिजे
अच्छा.
आणि पाल हातर नाही तर.
काकू. बघून तर आणले.
खायचे का सांगा.
केळी सफरचंद कुणाला खायचा का? चिमे जा घेऊन तिथे ठेव खात्याला खात्याला.
हे दिवे फळं इथेच ठेवायचे आणि हे घरी घेऊन जायचं सगळं.
हा. अच्छा.
हं, आणि परत इथं ओटी भरलेली असते ती त्यात घालायचं.
हम्म.
आणि ही पूर्ण एक नैवेद्य सगळा हे दिवा हे हे त्यात ठेवायचं आणि इथं असं मध्यभागी ठेवायचं ते शेताच्या मध्यभागी.
हम्म. शेताच्या मध्ये
आणि ज्या दिवशी अं, हरभरा भरडतेल त्या दिवशी मग ते भरायचं पहिल्यांदा रास करताना.
हम्म. अच्छा.
हम्म. तसं.
अच्छा.
राक्षसी माझं नको, तुझं तुझं विहिरीचं कापू काय कापू? थांब आपण कापतोय का बघू तुझा हात. वहिनी काय
ए माणसाच्या शेतातली भाजी स्वतःच्या घरी कशी खायला न्यायची यांच्याकडून शिकायचं. गपचूप पिशवी भरून आणि ही बघा बघा.
एवढी पिशवी
तू लावटी का ग नीट लाव की.
ए सांडल ती बाळा तिथं हिरा सांडल ती खाली सर मागे सरक.
पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची कंठी जके माळ मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन काम
बाबांच्या
परात गौरी कुमार चंदनाची ओटी कुमकुम केशवरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा झुंझुन नुपुरे.
नाही आता गोल फिरायचं वाजवत गोल फिरा आता गोल फिरा वाजवत.
बाबला हर हर महादेव बाबला हे हर हर महादेव हर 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 महादेव.
ए नीट म्हणा की.
सरके बाजूला सरके. हर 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 महादेव
हर हर महादेव महादेव हर महादेव.
अरे ती वाटी कसली व्हायला लागली, हळू वाजव.
हर हर महादेव हर हर महादेव हर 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 महादेव.
जोरात वाढ जरा जरा. खीर, वरण, वांग्याची भाजी, उंडे, चपाती, मिक्स व्हेज, आंबील, राईस.
अरे दूध कोणाला द्यायचं? हे खिरी दूध कोणाला द्यायचं?
ए गप ना सोर्या. ए
दीदी गुडी
हा
नाही सांगितलं कळत नाही.
काय काम आहे?
तिची एवढं काय करायचं, बसू दे, राहू दे.
अयो कसलं वडायचं. निघायचं नाही, कातरून काढा.
गुडे हे तर वाव छान आले. हे छान
झालंय झालं.
भुक्कड.
कुठं जातंय माझं पोटातलं? डबल काढा नाव काय असलं.
एकटं खाणं चालू, एकटं.
दिवा लावायचं, नैवेद्य ठेवायचं, ओटी सामान सगळं ठेवून आता हे तिकडं मध्यभागी नेऊन ठेवायचं.
पुरायचं असं की.
हां, पुरायचं. हो, नारळ पुढं. हं?
काय का सांगतो जा.
माझ्या अंगावर.
तू आकर, तू आकर, आकर, तू आकर. धर, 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 आकर, आकर.
भरलं भरलं.
धर, धर, धर.
आणि हाताचं दिलं डोकं.
इधर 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 इधर.